प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात अल्पवयीन मुलींना लव जिहादच्या जाळ्यात ओढण्याचा धक्कादायक प्रकार, पालकांसमवेत आमदार संग्राम जगताप आक्रमक. अहिल्यानगरातील माउंट लिटेरा झी स्कूलमध्ये तेरा वर्षांच्या अल्पवयीन विद्यार्थिनीला जादूटोणा, वशीकरण आणि लव जिहादमध्ये ओढल्याचा धक्कादायक आरोप समोर आला आहे. शाळेतील नूर मॅडम यांनी विद्यार्थिनीची वैयक्तिक माहिती काढत तिच्यावर मानसिक, धार्मिक प्रभाव टाकल्याचा पालकांचा आरोप आहे. विद्यार्थिनीला रॅपर नसलेले चॉकलेट, अत्तराच्या बाटल्या आणि संशयित वस्तू देत तिला धर्मांतराकडे वळवण्याचा प्रयत्न झाल्याचा दावा करण्यात आलाय. नूर मॅडम यांनीच विद्यार्थिनीची एका युवकाशी सोशल मीडियावर ओळख करून देऊन नातेसंबंध निर्माण केल्याचेही समोर आले आहे. या गंभीर प्रकरणाची सखोल चौकशी आणि कठोर कारवाई करण्याची मागणी पालकांनी चार डिसेंबर रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयात केली. या प्रकरणी आमदार संग्राम जगताप आक्रमक भूमिकेत दिसले. त्यांनी जिल्हा पोलीस प्रशासनाला लेखी निवेदन देत या प्रकरणाची तातडीने व सर्वंकष चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. या प्रकरणामुळे शहरात चिंता व चर्चेला उधाण आलं असून विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरामध्ये काही एका शाळेमध्ये एक लहान मुलांच्या बाबतीमध्ये कुठेतरी जिहादी प्रवृत्ती आपण जसे पुरुष बघायचो तसे आता महिला निर्माण झाल्या आहेत आणि ते शिक्षकाच्या रूपाने तयार झाले आहेत. आणि तशा प्रकारे कुठेतरी आपण लहान मुलांपासूनच आपण कुठेतरी धर्मांतर केलं पाहिजे असा एक प्रयत्न आपल्याला एका अहिल्यानगर शहरातील शाळेमध्ये पाहायला मिळाला. आणि तशा प्रकारे त्याच्यावर बारकाईनं काही काम केलं, उघडकीस आलं आणि त्यानंतर तशा प्रकारची फिर्याद अहिल्यानगर शहराच्या सिटी पोलीस स्टेशन म्हणजे कोतवाली पोलीस स्टेशनला दाखल देखील झाली. पण त्याच्यावरती अद्यापपर्यंत जसा म्हणावा तितका वेग या संपूर्ण घटनेला तपासाला कुठं आलेला नाही, कुठल्याही आरोपीला अजून अटक नाही. त्यामुळं ह्या घटनेमधील जे काही सदरील आरोपी असतील हे आरोपी हे तात्काळ अटक झाले पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलेतरी एक नूर मॅडमचा उल्लेख त्या एफ I आरमध्ये देखील आलेला आहे आणि एफ I आरमध्ये आलेला असताना देखील अजूनपर्यंत कुठेही तो विषय पुढे गेलेला नाही आणि म्हणजे याच्या बाबतीमध्ये सखोल तपास झाला पाहिजे. पालक वर्ग हा भयभीत झालेला आहे, कुठेतरी शाळेमध्ये विद्यार्थी जाण्याकरता घाबरायला लागलेला आहे. आणि आपण अनेक ठिकाणी पाहतोय की शाळेमध्ये की काही शाळेमध्ये सांगितलं जातं की मुलांनी जर घरात घरातून निघताना जर गंध लावला तर शाळेत जाऊन देणार नाहीत, परवानगी देत नाहीत. आता एखाद्या घरामध्ये जर आपण सकाळी सकाळी ज्यावेळेस आपण उठतो, ज्यावेळेस आपण आवरतो, आपलं दैनंदिन कामकाज आवरतो, आपण घरातून बाहेर पडण्याच्या अगोदर ज्यावेळेला आपण आईवडिलांच्या पाया पडतो, देवघरामध्ये देव देवाच्या देव्हाऱ्याच्या पाया पडतो आणि हे पडत असताना जर कुठेतरी याच्यामध्ये आपल्याला काही शाळा बंधन घालत असतील तर निश्चित रूपानं हे भारत देशामध्ये आणि जो धार्मिक व्यक्ती आहे, हिंदू धर्मातला व्यक्ती आहे, तर त्या संस्कृतीमध्ये कुठेतरी गंध लावणं ही त्याच्यामध्ये एक वेगळी संस्कृती आहे, हिंदू धर्माची संस्कृती आहे आणि याच्यामध्ये कुठेतरी बंधन घालणं हे फार अन्यायकारक आहे. घटनेमध्ये देखील आपण पाहतोय की हा तपासाला वेग आला नाही, म्हणून आज पोलीस अधीक्षक साहेब यांना आज आम्ही सर्व त्या ठिकाणी असणाऱ्या शाळेतले जो काही विद्यार्थी वर्ग आहे त्यांचा पालक वर्गांना घेऊन आज निवेदन दिलेलं आहे की याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने पुढाकार घ्यावा, लवकरात लवकर त्या आरोपींना अटक करावी, कारवाई करावी, जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील यांचा तपास झाला पाहिजे. आणि जर याच्यामध्ये पुढच्या काही चार पाच दिवसामध्ये जर तपास झाला नाही तर निश्चित रूपानं येणाऱ्या काळामध्ये या विषयामध्ये आंदोलन देखील छेडलं जाईल, अशा प्रकारचे एक लेखी स्वरूपामध्ये निवेदन पोलीस अधीक्षक साहेबांना दिलेलं आहे. त्यामुळे आज अशा घटना इथे घडतायत, हे इथंच नाही तर वेगवेगळ्या ठिकाणी घडतायत, फक्त उघडकीस येत नाही. आणि जसं उघडकीस येतात तर एखाद्याला वाटतं की आपण कुठेतरी कशाला फिर्याद द्यायची, असं देखील अनेक पालकवर्गाकडून सांगण्यात येतं. आज ही घटना उघडकीस आल्यानंतर अनेक पा-, पालकवर्ग हे आम्हाला खाजगीमध्ये भेटले, पण त्यांना वाटतं की आपण लहान मुलाची फिर्याद कशी द्यायची. त्यामुळं इतर संस्था चालकांसुद्धा याच्यामध्ये खबरदारी घ्यावी. हे काही जिहादी लोक आपण पाहायचो, आता तशी घटना नाही, कारण दिल्लीमधली घटना आपण पाहिली की आता भारताच्या बाहेरून येण्याची कोणाची आवश्यकता राहिली नाही, हे आतल्या आतच तयार व्हायला लागलेलं आहे. इथं सुद्धा आपण जे पाहिलं की अहिल्यानगर शहरामध्ये देखील हाच प्रकार आपल्याला पाहायला मिळाला की आता बाहेरून कोणी येत नाही, जिहादी पुरुष आपण पाहायचो, पण आता जिहादी करण्याकरता, जिहाद करण्याकरता महिलांचा देखील समावेश एफ I आरमधून आपल्या सर्वांसमोर आज उघडकीस आलेला पाहायला मिळतोय. त्यामुळं इतर शाळांनी देखील याच्या बाबतीमध्ये खबरदारी घ्यावी आणि याच्यामध्ये असं जर कुठं अडत असेल तर त्याच्यामध्ये पालक वर्गासुद्धा माझी विनंती राहील, आव्हान असेल की आपण या सगळ्या बाबतीमध्ये ताबडतोब त्वरित आमच्यासारखे जे कार्यकर्ते असतील त्यांचे संपर्क साधावा. नसेल तुम्हाला जिथं जिथं जवळ पोलीस स्टेशन असेल, जिल्ह्यामध्ये असेल, एखाद्या ठिकाणी तालुका स्तरावर असेल, त्या त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जावं, ह्या बाबतीमधल्या फिर्याद त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला दाखल कराव्या, त्याच्यामध्ये सर्वतोपरी मदत करण्याचं काम आमसारखे ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्ते काम करतात ते करतील. आणि आज ह्या बाबतीमध्ये धर्मांतराच्या बाबतीमध्ये हा जो प्रकार समोर आलेला आहे हा फार मोठा प्रकार आहे. याच्यामध्ये यंत्रणा ह्या मोठ्या प्रमाणामध्ये यांनी चौकशी केली पाहिजे की नेमका हा मेसेज येतोय कुठून. आणि विशेषतः आज आपण जर पाहिलं तर या घटनेमध्ये ज्या काही त्या मुलीला आधार देणाऱ्या ज्या महिला होत्या त्या महिलांना देखील धमकीचे फोन इंटरनॅशनल कॉलवरून आलेले आहेत की कुठेतरी त्याचा नंबर कुठे येत नाही आणि त्यांना सांगितलं जातं की एकोणचाळीस सेकंदामध्ये तो फोन कट होतो. म्हणजे असे जे काही प्रकार आहेत या बाबतीमध्ये देखील एफ आय आर ही त्या पोलीस स्टेशनला दाखल झालेली आहे. त्यामुळे कुणी घाबरू नये, सगळ्यांच्या मागं हिंदू सक्षम आहेत, ते सगळे त्याच्या मागं उभा राहतील आणि त्या व्यक्तीला न्याय देण्याकरता आपण प्रयत्नशील राहणार आहेत. या पुढच्या पिढ्या ह्या कुठेतरी आज आपल्याला धर्मांतराला बळी न पडता आपल्याला कुठेतरी काम करावं लागणार. त्यामुळे हा एक फार मोठा प्रकार आज आपल्या सर्वांसमोर आला. त्यामुळे पोलीस अधीक्षक साहेबांना आमची लेखी स्वरूपात आम्ही मागणी केली, पण आपल्या मीडियाद्वारे देखील आम्ही या ठिकाणी विनंती करतो की चार पाच दिवसामध्ये याचा तपास जर झाला नाही तर निश्चित रूपाने मोठं एक जन आंदोलन या बाबतीत देखील छेडलं जाईल.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.